पहिला दिवस म्हणजे 3 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि रंग आहे पिवळा म्हणजेच येलो कलर. दिवस दुसरा 4 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन कलर. मंडळी, दिवस तिसरा 5 ऑक्टोबर, वार आहे शनिवार, रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. दिवस चौथा 6 ऑक्टोबर, वार आहे रविवार, रंग आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज कलर. मंडळी, पाचवा दिवस 7 ऑक्टोबर, वार आहे सोमवार, रंग आहे पांढरा म्हणजेच व्हाईट कलर. सहावा दिवस 8 ऑक्टोबर, वार आहे मंगळवार, रंग आहे लाल म्हणजेच रेड कलर. सातवा दिवस 9 ऑक्टोबर, वार आहे बुधवार, रंग आहे निळा म्हणजेच ब्ल्यू कलर. आठवा 10 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार, रंग आहे गुलाबी म्हणजेच पिंक कलर. आता राहिला शेवटचा दिवस, नववा दिवस 11 ऑक्टोबर, वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा म्हणजेच पर्पल कलर. हे आहेत नवरात्रीचे 9 रंग. तर मंडळी, आमची व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.